मावशी, कोणतं गाव तुमचं?
आमचं तांबे.
नाव काय तुमचं?
सुनीता विठ्ठल वांगे.
बरं, काय करता तुम्ही सध्या?
मी शेती काम करते. माझे सर सदस्य होते. पाठीमाग वार्षीला सदस्य होती.
तांबेगावचे?
हो.
ग्रामपंचायत मागे का आत्ता?
हा, ग्रामपंचायत सदस्य मागच्या पंचवार्षीला.
बरं बरं, गावाचा चांगला अनुभव आहे तुम्हाला.
हा. हा.
बरं, मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पुण्यामध्ये आहेत, म्हणजे निवडणूक आता पुण्यामध्ये येतात आहे, तर आपल्या भागामध्ये कोणाची हवा आहे या सदराखाली मला एक सांगा, आता देवराम शेठ लांडे यांच्या सुनबाई माई लांडे आणि सुनीताताई बोराडे, अजून इतर महिला देखील इच्छुक आहे, तर यातून आपण पसंती कोणाला द्याल?
हा. हा. हो. हा. आता देवराम लांडे म्हणजे आमच्या पसंतीचे कार्यकर्ते आहेत.
हं, हं.
आणि सगळ्यांना धावून येणार आहेत शब्दाला, प्रत्येक कार्यक्रमाला हजर, कोणत्याही बी अडीअडचणीला देवराम लांडेंनी आम्हाला साथ दिली भरपूर.
हं. हं. बरं.
म्हणजे त्यांना अशी गरिबीची जाणीव आहे देवराम लांडे साहेबांना.
हं. बरं.
तर ते पंक्तीभेद करते नाही, तो कोणी असू, तुम्ही आम्ही सगळे त्यांना सारखे असतात.
हं.
ते म्हणतील जातीवादावर, पण ते जाती नाही जास्त.
बरं.
आणि असं याड माणूस जरी गेला, आता माझ्याच बाबतीत सांगायचं, देवरामला लांडे साहेबांकडे गेले, माझ्या पुरीचा हॉस्टेलला नंबर लागत नव्हता.
बरं.
तर मी गेले, तर ते लगेच त्यांनी मला ते शिक्षक आहेत ना हॉस्टेलचे, तेच आणले गाडीवर, म्हणले ह्या बघा.
हं.
आणि गैशास मॅडम होती, त्यांना फोन केला, म्हणले एक पोरगी आहे, गरीब आहे आमची, माझीच पोरगी म्हणून ह्या हॉस्टेलला नंबर लावा बुवा ह्या पोरीचा.
हं, हं. हं. बरं, ते तुमचं वैयक्तिक झालं, इतर लोकांना मदत करतात का?
तर लगेच हा, इतर लोकांना पण भरपूर मदत करतात.
बरं.
पहिले तांबे गावाला रस्ताच नव्हता.
बरं.
देवराम लांडे साहेब आले, अध्यक्ष झालते ते पहिले, त्यांनी हे गोल राऊंड कच्चा रस्ता केला होता, डावखरवाडी आंबेदारा तर तांब्यापासून कच्चा रस्ता केला, तेव्हा लोकांच्या सोयीसुविधा झाल्या.
बरं, हां. हं. कोणता? हं, हं. बरं. बरं.
नंतर त्यांनी बस स्टॉप बांधले जागजागी.
बरं. हं.
ह्या लोकांना बसायला जागा नव्हती, अशीच उन्हात उभे राहायची.
बरं.
त्यांच्या काळात ते अध्यक्ष होते, त्यांनी भरपूर कामं केलेत, म्हणजे अशी याची स्मशानभूमीचे केलेत, असे लोकांच्या ताडपत्र्या गिरणी वगैरे लगेच देणार ते.
हं, हं. हं.
ते म्हणणार नाही का बुवा मी एवढं हे येईन ह्या गरिबाचं काम नाही, ते लगेच काम करायला धावून येत.
बरं. बरं.
तर मग आता अशी हवा आहे आमच्या आदिवासी भागामध्ये का माई लांडेलाच निवडून द्यायचं असं म्हणतात.
हं. बरं, असं म्हणतात.
हा.
मला एक सांगा, माई लांडे यांचा स्वभाव कसा वाटतो तुम्हाला?
ते म्हणतात आता देवराम लांडेंच्या पाठीमागं माई लांडेच चालवतील, वारसा चालवतील.
वारसा चालवतील असं म्हणायचं. मला एक सांगा, त्या कधी आल्यात का इकडं?
ते भरपूर वेळा आले.
माई लांडे.
हा.
बरं, मला एक सांगा, आता त्यांनी आता समजा ह्या निवडणुकीमध्ये त्या उभ्या राहत आहेत, तर आता समजा याच्यामध्ये काय त्यांनी तरुणांसाठी परत आपल्या भागासाठी त्यांनी काय केलं पाहिजे? देवराम लांडेंनी जसा विकास केला आहे, जशी कामं केली आहेत, तर त्या करतील का? काय आपल्याला काय अपेक्षा काय?
अशी अपेक्षा आहे का देवराम लांडे भक्कम पाय आहे, ते त्यांना वारसा चालवायला पुढं वाट दाखवतील असं.
हं. माई लांडेंना.
हा, माई लांडेंना आम्हाला असं वाटते.
बरं.
मला एक सांगा, आता त्यांच्या जो वाढदिवसाच्या दिवशी जी घटना घडली आपल्याला माहीत आहे?
माहिती.
बरं, मला एक सांगा, ते जी घटना घडली तर त्याचा परिणाम ह्या निवडणुकीवरती होईल का? काय वाटतं?
नाही होऊ शकणार, कारण सर्वांना माहिती का देवराम लांड्यांचा स्वभाव कसा आहे, त्यांनी जाणून बुजून नाही केलं.
हं. बरं.
लोक काही म्हणत असतील पण आम्ही नाही म्हणू शकते, जाणून बुजून नाही त्यांनी केलं.
बरं. हा विरोधकांनी काही कटकारस्थान केलं?
ते विरोधकांनी त्यांच्यावर कटकारस्थान केलं, कारण विरोधक असतातच तसं.
बरं.
त्यांना प्रत्येकाला वाटतं का माझी बाजू सॉल्व झाली तर मी निवडून येईल असं वाटतं प्रत्येक विरोधकाला.
हं.
त्याला त्याच्याबद्दलही आपण काही म्हणती नाही, पण हे त्यांनी जाणून बुजून नाही केलं.
हं.
आणि ते त्यांच्या घरी पण गेले दोन वेळा आणि त्यांना बहीण पण मारली त्या पोराच्या आईला, त्यांनी बरंच काही त्यांना सपोर्ट केला.
बरं. बरं, मला एक सांगा, आता ह्या निवडणुकीमध्ये माई लांडे यांना आपल्या भागातून कसा पाठिंबा भेटेल?
पाठिंबा भेटेल म्हणजे त्या माई लांडेंना आता देवराम लांडे पाठीमागं भक्कम पाय आहे ना, त्याच्यामुळं पाठिंबा भेटू शकतो.
बरं. बरं, आपल्या गावाच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
गावातून भरपूर पाठिंबा आहे, कारण त्या येतात जातात, बरेच महिलांचे कार्यक्रम घेतात.
हं.
माई लांडेंना पाठिंबा भेटेल अशी माझी अपेक्षा आहे. म्हणजे हा होईल वाटते.
होईलच असं तुम्हाला वाटतंय?
तुमचा कोणाला पाठिंबा आहे?
आम्हाला बी आहे, त्यांना त्यांना पाठिंबा आहे.
ओके, धन्यवाद.
ओके.